चौथ. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. कोणता दिवस आहे आजचा? हा, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. या निमित्ताने या ठिकाणी जमलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री झामसिंग भाऊ या ठिकाणी, तसंच या ठिकाणी उपस्थित असले आपल्या अंगणवाडी ताई, या निमित्ताने या ठिकाणी आज आपण जमलेलो आहोत. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण स्वतंत्र झालो नव्हतो. कारण का? कारण भारतामध्ये जवळपास पाचशे पासष्टच्या जवळपास संस्थानिक होते आणि भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला त्या सर्व संस्थानिकांना आदेश देण्यात आले होते की बाबा तुम्ही एक तर भारतात सामील व्हा, म्हणजे त्यांना भारतात सामील व्हा असेच आदेश दिले होते. परंतु जुनागड असेल, जम्मू काश्मीर असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठं असलेलं जे संस्थान होतं ते हैदराबाद संस्थान होतं. हे तीन संस्थान विलीन होण्यास तयार नव्हते, परंतु जुनागड आणि जम्मू काश्मीर हे संस्थानिक जे आहे तर त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आला. त्या दबावा कारणाने जुनागड आणि जम्मू काश्मीर हे भारतात विलीन झाले, परंतु हैदराबाद हे जे संस्थान होतं हे विलीन व्हायलाच तयार नव्हतं. त्यामुळे आणि या निजामाने मग जवळपास या हैदराबाद संस्थानामध्ये महाराष्ट्रातील मराठवाडा तसंच कर्नाटक आणि तेलंगणा हे तीन प्रदेश जे होते, हे तीन राज्ये त्यामध्ये होते. आणि मग निजामाने काय केलं की त्याची जी जुलमी सत्ता होती त्यांनी फार म्हणजे फार छळ केला या सर्व तिन्ही राज्यातील लोकांचा. त्यामुळे त्यांच्या विरोधात उठाव होऊन सर्व जनतेने त्याचप्रमाणे आपण स्वतंत्र झालो होतो आणि ते एक संस्थानिक असल्या कारणाने त्याचं एक स्वतंत्र म्हणजे निजामाला काय लागत होतं व मला स्वतंत्र आदेशच लागतोय, कोणचं हैदराबाद संस्थान, असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांनी जसं काही एक देशाचं जी काही परिभाषा असते त्याप्रमाणे निजाम हा वागत होता. परंतु त्याची जी काही त्याचं जी विचारधारा होती ती हिंदू विरुद्धची विचारधारा होती आणि त्यामुळे त्यांनी खूप जुलूम आणि अत्याचार केला. जवळपास विषय कसा होता या राज्यामध्ये, म्हणजे एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के हिंदू होते आणि तो दहा अकरा टक्के फक्त काय होते, मुस्लिम होता. तरी सुद्धा त्याने काय ठरवलं होतं की आपल्याला जे राज्य करायचं आहे, स्वतंत्र करायचं आहे. त्यामुळे त्याने अनेक अत्याचार केले. परंतु मग त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये स्वामी दयानंद सरस्वती असतील आणि अनेक आपले भारतीयांनी त्यांच्या विरोधामध्ये काय केलं, उठाव केला. आणि मग सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे काही जवळपास तेरा सप्टेंबरला काय केलं, पोलीस ॲक्शन फोर्स म्हणून नाव दिलं. परंतु ते आर्मीचंच एक प्रकारे त्यावरती हमला होता. असे करून जवळपास पाच एक दिवसपर्यंत तो लढा चालला आणि मग निजामाला काय आलं, शरणागती पत्करावी लागली. आणि त्यानंतर आपण सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे जवळपास तेरा एक महिने जे आहे, तेरा महिने आपल्याला म्हणजे भारताला स्वातंत्र्य कधी मिळालेलं आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सत्तेचाळीसला भेटलेलं आहे. परंतु मग आपण जो आहोत तर तेरा महिन्यानंतर आपण काय झाले, स्वतंत्र झालेलो आहोत. लक्षात घ्यायचं का महत्त्वाचं मुख्य कारण आहे, जर समजून घ्या निजाम हा भारतात विलीन झाला नसता तर आपण आजच्या घडीला समजून घ्या पाकिस्तानचा एक भाग असतो किंवा मग बांगलादेशाचा एक भाग असतो. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो आपल्यासाठी फार स्वातंत्र्यानंतर तेरा महिन्यांनी आपण स्वतंत्र झालोय. त्यामुळे आजचा दिवस हा सर्वांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी जमलेले सर्व नागरिक, विद्यार्थी मित्र यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि